आजा साथी स्वानन सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा कलाकार हा कलाकार असतो त्याचं नाव कुणासोबत जोडून त्याची बदनामी करणं चुकीचं आहे अभिनेत्री प्राजक्ता माळीने घेतलेली भूमिका योग्य असून आपण तिच्या भूमिकेचं समर्थन करतो अशी प्रतिक्रिया नृत्यांगणा गौतमी पाटील यांनी दिली आहे मला ही अशाच प्रकारे ट्रोल केलं गेलं होतं मात्र मी खचून गेली नाही त्यामुळे प्राजक्ताईनेही खंबीरपणे उभं राहून आपली कला सादर करत राहावी आणि हसत राहावं असं गौतमीने म्हटलंय गौतमी पाटील बदलापूरच्या आगरी महोत्सवात परफॉर्मन्ससाठी आली होती त्यानंतर माध्यमांशी बोलताना तिनं ही प्रतिक्रिया दिली आहे मी पहिलं ताईला सांगते की ताई ह्या गोष्टींना ट्रोल ह्या गोष्टींना खरंच मी आम्ही तुझ्यासोबत आहे सर्व कलाकार तुझ्यासोबत आहे तू तु ह्या गोष्टींना ट्रोल जरी केलं तरी लक्ष तर खरंच देऊ नको आणि आज जे तू काही बोलली मी मगाशीच ऐकलं तर तू जे बरोबर तू जे बोलली ते सगळं बरोबर होतं आणि मी आम्ही तुझ्यासोबत आहे सगळं कलाकार आणि एक कलाकार आहे तर प्लीज मला एक म्हणायचं आहे की कलाकाराला कलाकाराच्या जागेवर राहू द्या त्याला कुठल्याही नेत्यासोबतच नाही म्हणत मी कोणाही सोबत प्लीज त्याचं नाव हो जोडू नका कारण की कलाकाराचं दुःख हे कलाकारालाच माहिती असतं आज कोणाला काय त्रास होतो हे तुम्हाला माहीत नाही आज त्या त्या व्यक्तीलाच माहिती आज मला मला खूप ट्रोल केलं गेलं बऱ्याच गोष्टींना मी ट्रोल झाली पण माझा त्रास मला माहिती लोकांना माहीत नाही लोक आपापल्या घरात राहतात हे करतात पण ते चुकीचं आहे म्हणून प्लीज कोणासोबत कोणाचं नाव जोडू नका आणि कुठल्याही कलाकाराला उलट एक कलाकार आहे तर तुम्ही कलाकाराला सपोर्ट करा आणि कलाकारासोबत उभे राहा तुम्ही जसं प्रेक्षक वर्ग हे सगळे तुम्ही आम आमच्या आम्ही कलाकारांवर तुम्ही प्रेम करतात तसं प्राजक्ताईवरही बरेच म्हणजे सगळे प्रेक्षक आहे की प्राजक्ताताईवर प्रेम म्हणून ताई तू गोष्टींकडे आम्ही सगळे सोबतच तुझ्या पण ह्या गोष्टींकडे तू नको लक्ष देऊ आणि तू अशीच पुढं जा आणि अशी पुढे खूप हसत राहा आणि खूप छान राहा निखिल चव्हाण स्वानंद मीडिया बदलापूर श्री साई समर्थ एस्ट्रोलॉजर अँड फार्मिस्ट पंडित पीएस एस भट्टर गुरु जी मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं गुरु जी को आज ही आकर मिलिए साई समर्थ ज्योतिषालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वडा पाव बाजू में ठाणे वेस्ट मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन नूंबा, टू एट टू नाइन डबल सिक्स